बीड जिल्ह्यातील गुन्हेगारांचा आका म्हणून आरोपी वाल्मिक कराडला संबोधले गेलं. तो सध्या बीड जिल्हा कारागृहात असून त्याला पाठबळ दिल्यामुळे पुढे आमदार धनंजय मुंडे अडचणीत आले. अगोदर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद गेलं आणि नंतर मुंडेंना आपल्या मंत्रिपदाचाही राजीनामा द्यावा लागला. उपमुख्यमंत्री अजितदादांनी स्वतः बीडचं पालकत्व स्वीकारलं. त्यामुळे आता बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी कमी होईल असंच वाटत असताना santosh deshmukh हत्या प्रकरणानंतर बीडमध्ये जणू काही खुनांची मालिकाच सुरू झाली आहे. मंगळवारी रात्री ambajogai शहरातल्या हॉटेल न्यू दरबारमध्ये अविनाश देवकर या तरुणाची निर्घृण हत्या झाल्यानं बीड जिल्हा पुन्हा एकदा हादरून गेलाय. हॉटेलमध्ये बसलेल्या अविनाशवर झालेला हा हल्ला इतका भीषण होता की त्याला उभं राहण्याचीही संधी जी आहे ती हल्लेखोरानं दिली नाही. धारदार शस्त्रानं एका पाठोपाठ एक सपासप वार करत अविनाशला संपवण्यात आलाय. अगदी फिल्मी स्टाईल पद्धतीने खुनाचा सगळा थरार घडला. पण मारेकरी कोण होते, हत्येचं नक्की कारण काय होतं, या प्रश्नांनी सगळीकडेच खळबळ उडाली आहे. दरम्यान ambajogai शहर पोलिसांनी आरोपीला सोलापूर जिल्ह्यातून अटक केली आहे. त्यामुळे या खून प्रकरणाचा आता उलगडा झाल्याचं सांगण्यात येत आहे. त्याचीच माहिती आपण पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे अनिकेत दिगंबर म्हस्के आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. तर मंडळी, तारीख होती 26 ऑगस्ट, वेळ रात्री 8:30ची. ठिकाण होतं बीडच्या ambajogai शहरातलं आंबा साखर कारखाना रोडवरील हॉटेल न्यू दरबार. ambajogai शहरातील रायगड नगर येथे राहणारा 35 वर्षीय अविनाश शंकर देवकर हा आपल्या मित्रांसोबत हॉटेलमध्ये जेवण करत बसला होता. सोबत त्याची दारू पार्टी सुरू होती असं काहींचं म्हणणं आहे. अविनाश सोबतचे मित्र कोण, तर योगेश्वरी नगरी येथील स्वराज कारभारी पौळ आणि झारे गल्लीतला सलमान मुस्तफा शेख. माध्यमांमधील काही बातम्यांनुसार अविनाशची पार्श्वभूमी ही गुन्हेगारी स्वरूपाची आहे. त्याच्यावर चोरीचे गुन्हे दाखल झाल्याचं बोललं जातं. यातूनच त्याची हत्या झाल्याची चर्चा सुरुवातीला रंगली होती. पण नंतर मित्रानंच आर्थिक वादातून कोयत्यानं वार करत अविनाशला संपवल्याचं पोलीस तपासात स्पष्ट झालंय. हॉटेलमध्ये नक्की काय घडलं, तर तिन्ही मित्र जेवण करत असताना अविनाश देवकर आणि स्वराज पौळ या दोघांचा पैशांच्या व्यवहारावरून वाद झाला. हा वाद वाढल्यानंतर अविनाश हा बाजूच्या केबिनमध्ये निघून गेला, पण पाठीमागून स्वराज आला आणि त्यांना अविनाशच्या डोक्यावर, मानेवर जोरदार कोयत्यानं वार करायला सुरुवात केली. अविनाशची आरडाओरड ऐकूनच त्याला वाचवण्यासाठी समोर आलेल्या सलमान शेखच्या हाताला देखील दुखापत या हल्ल्यात झाली. तर अविनाश हा रक्ताच्या थारोळ्यात जागीच कोसळला. या घटनेनंतर स्वराज घटनास्थळावरून फरार झाला. नंतर मित्र सलमान शेखनं तात्काळ ambajogai पोलीस ठाणे गाठले आणि या घटनेची माहिती पोलिसांना दिली. यावेळी हॉटेल कर्मचाऱ्यांनी देखील सहकार्य केलं. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला आणि अविनाशचा मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात पाठवला. ambajogai शहर पोलिसांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेत आरोपीला पकडण्यासाठी वेगानं सूत्र हलवली. त्याच रात्री पोलिसांनी हॉटेलमधील CCTV footage ताब्यात घेतलं. आरोपीचे मोबाईल लोकेशन आणि CDR ची माहिती काढून त्याचा पाठलाग करायला सुरुवात केली. ambajogai शहरात देखील नाकाबंदी करण्यात आली होती. अखेर आरोपी स्वराज पौळला रात्री 1:30 वाजता तुळजापूर पोलिसांच्या मदतीनं तुळजापूर सोलापूर महामार्गावर सापळा रचून ताब्यात घेण्यात आलं. तो ट्रॅव्हल्समध्ये बसून लातूरहून पुण्याला पळून जाण्याच्या प्रयत्नात होता, पण पुण्याला जाण्यापूर्वी अवघ्या 6 तासातच त्याला बेड्या ठोकण्यात आल्याची माहिती ambajogai शहर पोलिसांनी दिली आहे. या गुन्ह्यात आणखी आरोपी वाढण्याची शक्यता देखील पोलिसांकडून व्यक्त केली जाते. तर आरोपी स्वराज पोळनं आपण केलेला हल्ला हा स्वतःच्या संरक्षणासाठी केल्याचा दावा केलाय. त्यामुळे पुढे तपासात आता काय समोर येतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. दरम्यान ही धाडसी कारवाई पोलीस निरीक्षक शरद जोगदंड यांच्या मार्गदर्शनाखाली API Dnyaneshwar Kamble व राजेंद्र घुगे तसेच PSI Pawar आणि शिंदे आणि हवालदार नागरगोजे, गायकवाड आणि गुट्टे यांनी केली आहे. त्यामुळे त्यांचं देखील कौतुक केलं जात आहे. दरम्यान गणेशोत्सवाच्या पूर्वसंध्येला घरातील कर्त्या व्यक्तीचा खून झाल्यानं देवकर कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. आई वडील, पत्नी, 2 मुली आणि एक मुलगा असा अविनाशचा मोठा परिवार आहे. अविनाशची आई अंजना शंकर देवकर यांच्या फिर्यादीवरून ambajogai शहर पोलीस ठाण्यात आरोपी विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या गुन्ह्याचा पुढील तपास API Rajendra Ghuge करत असल्याची माहिती मिळते. बीड जिल्ह्यात आता क्षुल्लक कारणावरून सुद्धा थेट खून होत असल्यानं सगळीकडे भीतीचं वातावरण पसरलंय. वाल्मिक कराड जेलमध्ये गेला, आमदार धनंजय मुंडेंचं पालकमंत्रीपद गेलं, त्यामुळे आता तरी बीड जिल्हा दहशतमुक्त होईल असं भाकीत जिल्ह्यातील काही राजकीय मंडळींनी यापूर्वी केलं होतं. पण या उलट संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर बीड जिल्ह्यात खुनांची मालिकाच बघायला मिळते. त्यामुळे आता बोट नक्की कुणाकडे दाखवायचं, जिल्ह्यातील वाढत्या गुन्हेगारीच्या घटनांना नक्की कोण जबाबदार आहे आणि हे सगळं केव्हा थांबणार, या प्रश्नांची चर्चा बीड जिल्ह्यातील नागरिकांमध्ये रंगली आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि Maharashtra Bhumiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.